तुमचे व्हिडिओ आणि मग सत्य बोलू का नको माझ्या कोल्हापूर जिल्ह्याबद्दल माझ्या शहराबद्दल माझ्या राज्याबद्दल माझ्या देशाबद्दल मला प्रेम नाही आहे का नाही तुम्हाला सांग मला वाईट वाटत नाही हे दिसतात आम्ही पण पद घेतली बोगली माझं म्हणणं काय आता एकशे दीडशे कोटी रुपये आल्या म्हणतायत रस्त्यासाठी गेली सहा महिने माणसं बोगला झाल्यात अहो रस्ते करा रस्ते करा त्यावेळा तुम्ही सांगता बजेट नाही हे नाही इकडे यायचंय तिकडे द्यायचंय डबोरा आहे हाडा गुळकुळ झाल्या आणि काय येता बिता मंत्री येणार म्हटले की निमित्त कसं करता पद देत कशाला आता तुम्ही आम्हाला निवडून देत कशाला कशाला अन्याविरुद्ध आवाज उठवायसाठी बरोबर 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 आहे विकास करायसाठी देतात त्या रुबा मारायसाठी देत आहे मग हेच बोलते ना मी आता पण इलेक्शन आल्यानंतर नेत्याला फिरायला वेळ हाय हा आणि पप्पा तोशी फिरायला वेळ नाही मग माझं काय मत हा समोर आल्यानंतर तुम्ही कचरा लावता मग दिल्या कशाला पद्धत हेच बोलते ना आता तू सांगतोय की मेरा भारत मान आ, अप, हा गरिबी हटाव आणि हात आता रस्त्यावर की नव कशी कि मुलंप्पा सासा मुलं हातात ये आणि चालल्यात हात माणसाला देवानं फार मोठी संपत्ती देत दोन डोळे दोन हात दोन कान दोन पाय एवढी मोठी संपत्ती दिली असताना त्या पोरग्यांना हात पसर हे गरज आहे का एखाद्या गाडीवर हात मारला तर लहान जण पाच दहा हजार रुपये देते का नाही सांग आज चीन जपानमध्ये तुम्हाला सांग लहान मुलांना हीच वळण लावतात की कुणापाशी हात आयुष्यात पसरू नका सगळी किरकोळ कामं असतात म्हणजे स्वतःच भांडी जेवल्यानंतर भांडे धुवा हातरून घाला लोटा झाडा आपला हॉल हे करा हे लहानपणी लहानपणी जे मुलांना शिकवून देते तेच पण होते ना आता लहानपणी तुम्ही जर हात पसरायला लावला आणि फोकड जर खायला ते तर पूर्ण पुढे मोठं काय होणार आणि बाल कामगार कायदा काढलाय तो चुकीचा कायदा काढलाय त्यामुळे तिची भीती मोडली ना मग बाळ बाल काय कल्याण काय कामगार कायदा काढलाय मग भीक मागायचं ते काम पण भीक मागे पाहिजे मग ते कसं पाहिजे हे हे बोलायचं नाही का मी आता लग्नाला येत्या ना तू तो मग आमच्या आलं पाहिजे आम्ही पण टायमिंग पत्रिका त्यात आलं पाहिजे आम्ही धडदार धडदार गाड्या घेऊन तिथं जायचं बघतोय तर नवरा तिकडे घोड्यावर नाचायला ही मेकअपला बसल्या वेळ भूट गेली बडजी हा त्यांनी ही गरातल्या ले गरज लेगीन ले ले केलेलं असते मग ते केल्यामुळे आम्हाला कशाला बोलवायचंय तिथं बोंगला बोलवायचं म्हणजे हे बोलायचं नाही का आता शाळेचं मस्त तर मला सांगतो आम्ही शाळेत घालतोय माझ्या पोरग्याला सर मोठं करा चांगलं शिकवा बिकवा मोठा आम्हाला डॉक्टर इंजिनियर वकील करायचा आहे किंवा आम्ही महिन्या मी पालेख मीटिंग घेऊन त्यांना आम्हाला सांगतोय तुमचा पोरगा ह्यात कसा आहे त्या मग ह्याला कशाला घातलं पगार हसताय का बरोबर आहे का नाही शाळा मग शाळेत शाळा जाय का आमच्या पोरगाला झाल्याने हे बोलायचं नाही का आता शाहू नगरी शाहू महाराजांची नावं घेत हो आहे शाहू महाराज त्या माणसांना स्वतःचे इन्स्टिट्यूट कर्ज पडून एवढा सुंदर विकास करतात जिल्ह्याचा आता धरण म्हणा तुम्हाला सांगतो त्यानंतर दुन्याची चागी म्हणा पाण्याला फेजेना म्हणा साठमारी म्हणा या पीस फेस्टिवलला शाहू मिळेल आज पर्यटन लोकांना बघाय मिळाला असतं पर्यटन वाढलं असतं कोल्हापूरच्या जनतेला रोजगार मिळाला असता हा ते आता नाशवंत व्याल हे बोलायचं नाही आता केशोरराव विषय तळलं हे बोलायचं नाही ये काय काय मान्य मग सरदार वाईट बोलतोय कसा पण बोलतोय मी पोटवर करणारी व्यक्ती नाही तिथे चुकते तिथं चुकते म्हणले पाहिजे का नको मी चुक बोला ना मी माफी मारायला तयार आहे पण माझ्या कोल्हापरून मला अभिमान आहे ना पण काय चाललंय दाखवायतात वेगळं आणि खेळायतात वेगळे वाईट पण खर्च करण्यापेक्षा आणि क्वालिटीने चांगले काम करा हेच म्हणते ना टक्केवारीपेक्षा त्यामुळे बुक आता रस्ता गेला सहा महिने डबर पडायला दोन दोन तीन पाच पाच वर्ष टिकायला पाहिजे रस्ता असं पॉलिटी करा ना म्हणणे हे बोलायचं नाही काय तुम्ही आता ज्यांच्याला पण म्हणतो ना नेत्यांना तुम्ही वर्गणी पैशाकडे त्रास देण्यापेक्षा विकास कामाकडे त्रास द्या ना हे हे करा ते करा आम्हाला का देत नाही का देत नाही इतर राज्यात इतर शहरात जिल्ह्यांना पैसे मिळतात का ना आम्हाला काय मिळत नाही हेच म्हणायला पाहिजे का नको मग स्वतः बसतोय कशाला मी रोबा मला बसले नुसतं स्वतःचा बिझनेस करायला आता ना काही घेऊन जायचं नाही जायचंय मला मिळालं नाही म्हणून मी हा चिडे केलं मी पण ओवर इंडियावर गेलो असते खेळायला अशी माहिती की कित्येक कोल्हापुरातले गेले असते एवढं टॅलेंट होतं पण सुविधा नसते म्हणून गेलं म्हणून मी थोडा कष्ट घेतला आणि ते केलं मग केले गे चुकीचं केलं का आज पोराने एवढं सांगते की जे जाण राखा आणि ते टिकवा मग विजय सरदार बाल विजय सरदार नाही माणसं गोड बोलून कामं करून घेतात आणि मागण्या मग शिव देण्या बाद येते मला माझ्या आईबाण काही शिकवले का नाही आम्हाला पण वाटत नाही आता हे रेड झोन ठराव करावं पाहिजे जसं पाणी घुसाले भरी पाहिजे स्वतःची रानं जातील स्वतः ठराव केला आम्ही पण कोट्या दिवू शकतो विकासाच्या गोष्टी बोलायच्या तर विकासच म्हटल्या पाहिजे त्या करायची हिंमत पाहिजे आज सरकार बोलते मी कोणाच्याच मेंदा नाही माझ्या आईबाणं जी आहे त्याचं आम्ही समाधान नाही एवढे पूर्ण खेळाडू द्या कुठल्यावर आम्ही म्हणावं की विजय सरदारनं रोप दिलाय सारख्या रोपाय म्हणून जे करते ते निस्वार्थानच करते मी काय घेणं नाही घेणं महापाली पण कारभार केला निस्वार्थाने केला आनंदाने केला ते मी राहून दे म्हणून केला आणि हे बोलताना वाईट वाटत ज्याला वाटते त्याला वाटतं ना मला काय फरक पडतोय माझं जे मत आहे ते मांडणार बाबासाहेबांनी घटने गेले आपलं मत मांडायसाठी पटले वय म्हणतील सोडू आणि ज्याला नाही त्याला डर कशाची हा मी शापटी कोणावर बोलत नाही आता वीस संतरा ही आमची झाली बद किशोरराव भोसले बापराव पेंटर भाजी पेंढर कारण कोल्हापूरचा फार मोठा कोल्हापूर फार सुंदर आहे पण तिची किंमत आपल्या लोकांना कळाली आणि या तरुण पुरस्त माहित पाहिजे म्हणून मी बोललो आणि जे सत्तेपर्यंत माझा जन्म झाला तरी कोणाला माझ्या बाचा माझा मला वाटलं मी बोललो की लता मंगेशकर काय होत्या विशांताराम काय होते डॉक्टरबा भोसले शिक्षण म्हशी आत्ता ओला काम ही जी आहे जे केशवरा भोसली सगळी खरी कोणाला झालेली तेव्हा माझ्या शिवाजी पेटी माझ्या झाल्या आहेत आम्हाला आमच्या पेटीबद्दल माझ्या शहराबद्दल अभिमान नाही मग ते चुकी तर नाशवून करायला लागले हे टिकलं पाहिजे यासाठी मी बोललो विजय साळुगे सरदार जय हिंद जय महाराष्ट्र माझ्यात काय चुक आहे सांगा सगळं बरोबर आहे मग